उल्हासनगरचा निवडणुकीचा पडघम वाजला असून प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मी सध्या आहे पॅनल क्रमांक 19मध्ये आणि आपण माझ्या मागे पाहू शकता की हे पॅनल क्रमांक 19चे उमेदवार आहेत, सोबत 20चेही उमेदवार आहेत. हा सर्व शिवसेनेचा पॅनल आहे. आपण पहिले महिला उमेदवारांना आपण विचारूया. मॅडम, काय सांगाल, काय परिस्थिती आहे तुमच्या पॅनलची आणि काय माहिती द्याल?
आम्ही भरपूर वर्षापासून इकडूनच निवडून येतो. पब्लिकची खूप साथ आहे आणि 24/7 आम्ही इकडे प्रस्तुत असतो, लोकांमध्येच असतो. एनी टाईम ते फोन करतात. आणि मेन गोष्ट आहे 50% रिझर्वेशनमध्ये आम्ही महिला असून आम्ही स्वतः महिलाच त्याच्यात वर्किंग करतो आणि पुढे करत राहू. आम्हाला संधी द्या.
प्रभागात काय नेमकी समस्या आहे आणि तुम्ही बोलताना असं सांगितलं की महिलांसाठी तुम्हाला काहीतरी करायचं आहे, काय नेमकं स्वप्न आहे?
महिलांसाठी स्किल डेव्हलपमेंटच्या मेन आहे आम्हाला, की आम्हाला त्यांना सेल्फ एम्प्लॉईड करायचं आहे, कारण लाडकी बहीण योजनामध्ये त्यांना भरपूर साथ भेटलेला आहे. त्याच्यानंतर आता समस्या खूप कमी झालेली आहे, कारण आम्ही भरपूर सॉल्व्ह केलेलं आहे. कारण हे पॅनल एकदम स्ट्रॉंग पॅनल आहे आणि काम जे गट्टरचे आणि जे रोड्स छोटे छोटे गल्लीचे काम आहेत ते सर्व ऑलमोस्ट झालेले आहे आणि पाण्याची डिस्ट्रीब्युशन पण काफी चांगली आहे. पण कुठे ना कुठे एक टॅलेंट असतो, तर ते पण क्लिअर करायचं आहे, यावेळेला ती संधी द्यावी.
आपल्या प्रभागात काय नेमकी समस्या आहे, काय तुम्ही सविस्तर माहिती द्याल?
प्रभागातल्या समस्या जेवढ्या आहेत तेवढ्या आम्ही ह्या एवढ्या वर्षात भरपूर प्रमाणात कमी केल्या आहेत. आता जे राहिले असेल लोकांनी आमच्या पुढे यावं, समस्या सांगावं, आम्ही त्या समस्या पूर्ण करण्यासाठी तत्पर उभे आहोत.
काय काय प्रभागात आपण विकास कामं केलेले आहेत आतापर्यंत, काय समस्या सोडवलेल्या आहेत?
नळाची असेल, पाईप, आपलं पाणी सुविधा नव्हती, पाणी कमी यायचं, बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स होते, ते आम्ही मोस्टली असं सॉल्व केलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी गल्लीमध्ये नाले सफाई, तसंच रस्ते, तेही आम्ही आता पूर्णपणे काम केलेलं आहे त्याच्यात पण.
आपल्यासोबत युवराज आहे, युवराजला विचारूया. युवा नेता आहे, युवकांसाठी, तरुणांसाठी काही विशेष काही उपाययोजना आहे, काही स्वप्न आहे?
आम्ही प्रभाग क्रमांक 19मध्ये जी 6 नंबर शाळा बोलतो, 16 नंबर शाळा बोलतात, त्या शाळा ती रिडेव्हलपमेंट करून ई कॉमर्स जशी मुंबईत महानगरपालिकेच्या शाळा आहेत त्याच प्रकारे या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तसेच त्याच्यात लायब्ररी, कम्प्युटर लॅब आणि IAS IPSची अभ्यासिकासुद्धा आम्ही या ठिकाणी तरुणांकरता करण्याचा प्रयत्न करू.
आपल्या प्रभागात बघायला गेले तर मोठ्या प्रमाणात नशेखोरी होते, तशी तक्रार सुद्धा आलेली. आपण त्याच्यावर काय नशेखोरीतून तरुणांना कसं बाहेर काढणार आहे?
सर्वात प्रथम तर सुधाकर पाठारे साहेब जेव्हा DCP होते त्यांना आम्ही युवासेनेमार्फत पत्रसुद्धा दिलं होतं, त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली होती. इथे ऑलमोस्ट नशे बंद झाले होते जे विक्री करता होते. आणि आता जशी लहान मुलं आहेत ती आतापासूनच नशेच्या अधीन जात आहे. शाळा चांगली बनल्यानंतर त्यांना शाळेकडे कन्वर्ट करून आम्ही त्या सर्व तरुणांना त्या नशेमुक्तीमधून हे करू शकतो.
दादा, आपला जो पॅनल आहे त्या पॅनलमध्ये काय नेमकी समस्या आहे?
हा, नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या जितके प्रॉब्लेम्स होते, म्हणजे प्रॉब्लेम्स म्हणण्यापेक्षा नाली बनवणं असेल किंवा गल्ल्या बनवणे असतील किंवा मोठे रस्ते बनवणे असतील, तर मोठा रस्ता आम्ही इकडनं स्वामी शांतिकृपा स्कूलपासनं तर डायरेक्ट दुर्गादेवी पाड्याच्या रस्त्यापर्यंत बनवला. आणि जेवढे आमच्या प्रभागातील जेवढे छोटे गल्ल्या होत्या, ज्या 10 फुटाचे कुठे असतील, कुठे 12 फुटाचे असतील, कुठे कुठे तर अगदी छोटे आहेत, 4 फुटाच्या, 3 फुटाच्या, त्या सगळ्या प्रभागातील एकही जागा कदाचित कुठे उडली असेल सांगता येत नाही, पण आम्ही शक्यतो 90% जास्त गल्ली गल्ली आम्ही बनवलेली आहे चारही नगरसेवकांच्या मार्फत. तुम्ही कुठेही जा, तिकडे तुम्हाला सगळ्या वस्तू बनलेल्या दिसतील. कोणाच्याही गटारावरती कचरा नसेल, सगळ्या गोष्टी आम्ही ऑलरेडी तिथे केलेल्या आहेत. बरं, आज त्याच्यानंतरही कोणाच्या काय समस्या असतील त्या आताही लोक येतात, त्यांनी जर सांगितलं तर त्याही तत्परतेने आम्ही सर्व पूर्णपणे पूर्ण करून टाकू.
मतदारांना काय तुम्ही आवाहन करणार आहे?
मतदारांना एवढंच आवाहन करतो की जी लोक 5 वर्षपर्यंत तुमच्या सेवेत आहेत, याच्या आधीही होते आणि याच्यानंतरही राहतील, त्याप्रमाणे म्हणून त्यांना वोट करा. आम्ही याच्यासाठी मागतो वोट, किंवा आम्ही याच्या आधी 10 वर्षापासून होतो, तेव्हाही नगरसेवक होतो, त्याच्या आधी लोकांची सेवा करण्याकरता फक्त सेवा करतो त्यासाठी पण होतो. म्हणजे 30 वर्षापासून जी सेवेचं कार्य चालले आहे त्यानुसार आम्ही मतं मागतो लोकांकडनं. असं नाही की मी आज आलोय आणि आज वोट मागतो. आता तर आमचा मुलगा आहे, याच्या आधी दादांनी कार्य केलं, तो 5 वर्षापासून स्वतःचं कार्य करतो, तो स्वतःच सगळ्या वार्डमध्ये फिरतो, युवकांना भेटतो, युवकांच्या समस्या जाणतो. त्याला आता पहिल्यांदा त्यांनी काय केलं की 3 नंबरला जी IAS officer, जे IAS बनणार आहेत त्या मुलांसाठी तिथल्या कमिशनरला सांगून उल्हासनगरचं ते लायब्ररी आहे तिथे कमीत कमी 300 लोकांचं युवा शिबिर घेतली, त्याच्याने ती योगा शिकले लोक. मी तिथे होतो, उल्हासनगरचे बरेच लोक होते. त्यांनी सांगितले की भैया अगर ऐसा करता है तो फिर क्यों नहीं आपका लड़का जावे राजनीति में. मैं बोला उसको टाइम है अभी, उसको 5 साल सीखने दे, उसके बाद में भेजता हूँ. या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आज त्याला आम्ही मैदानात उतरवलंय. लोकांची खूप प्रेमात प्रेमल काही असतील तर तो सगळं करायला तत्पर आहेत. आम्ही सगळे त्याच्या पाठीशी आहोत. मी आहे, दादा आहेत आणि सगळे आमचे नगरसेवक, आम्ही चौघं पण तत्पर आहोत. जो मुलगा आलाय त्याला आम्ही तत्पर्यंत, तोही एकदम प्राऊड आहे आणि तोही काम करण्यास सक्षम आहे. आणि आम्ही सगळे मिळालो 5 जण आणि तो असेल तर एक युवा आमच्या बरोबर असेल, युवकांची समस्या सोडू, बाकी काय लोकांची समस्या असतील ते सोडायला आम्ही चारीच्या चारी, 2 लेडीज आहेत आमच्या बरोबर, माझी मिसेस मीनाताई आणि किशोर दादा, आणि या सगळ्याचा आमचा सांगड घालणारा आमचे दादा विजय पाटील यांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र करून ठेवले आत्ताही, याच्यासाठी की तुम्ही वाढ एकदम जसाचा तसा राहिला पाहिजे. आणि दादांची आम्हाला कधी साथ असते आणि आम्ही नेहमी जे दादांनी सांगितले, जे किशोर दादांनी आतापर्यंत काम केले, भाभींनी केले, या सगळ्यांच्या कामाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देऊ आणि लोकांच्या पूर्णपणे समस्या सोडू.
40 बरस से मैं नगर सेवक हूँ, 86 से। अभी इधर जो हमने समस्याएं सॉल्व की है, 5 बरस तक तो चारों नगर सेवक थे, 4 बरस से नहीं है, फिर भी हम लोगों ने इतना काम किया है, लेकिन हमने उसका पब्लिसिटी नहीं किया है। जो मोहल्ले वालों के लिए करते हैं, अब जब जाते हैं वहाँ बहुत अच्छा प्यार और आशीर्वाद मिलता है, नंबर 1। नंबर 2, कोई भी उल्हासनगर में चंद नगर सेवक होंगे जो चुन के आने के बाद ऐसी ऐसी ऑफिसें, मैडम ने भी, मैंने भी, दादा ने, विजू भाई, रवि भाई ने, सब ने ऑफिसें खोल के रखी है जनसंपर्क कार्यालय पब्लिक से मिलने के लिए। 2, तीसरा, हमारे जो शिंदे साहब हैं, श्रीकांत शिंदे साहब, बड़े साहब, लांडगे साहब, तो उन्होंने जितने रोड रास्ते 5 नंबर में बनाए, हमने भी बनाए। दादा ने ये रोड बनाया, मैंने बैंक ऑफ इंडिया वाला बनाया, मैडम ने वीर तानाजी नगर में बनाया, खासदार साहब ने नेताजी से प्रभाराम, कुर्ला कैंप वाला, जितना विकास अर्बन डेवलपमेंट मिनिस्टर हैं, थाना जिले के शिंदे साहब पालक मंत्री हैं, तो हमारे को जितना उनका साथ, सहयोग और पब्लिक की आशीर्वाद और पब्लिक का जो साथ है, तो लास्ट टाइम पे भी हमारा पैनल बहुत ही लीड से आया था। इस दफे बताना चाहता हूँ कि इस पैनल में मैं किशोर अनवाड़ी, मैडम मीना सोंडे जी, हमारी भाभी
मीनाक्षी.
मीनाक्षी रवि पाटिल जी और हमारे युवराज पाटिल जी और 20 नंबर पहले पैनल में दादा विजय पाटिल जी। दादा ने आपको शब्द दिया कि जितना काम इन्होंने जबान दिया है, 7 सीट चुन के आए, इतना काम करेंगे कि अगली बार 14 सीटें आएंगी।
आपल्यासोबत विजूदादा सुद्धा आहेत. आपण विजूदाला थेट विचारूया. विजूदा, हे सगळे सगळे तुमच्या भरोश्यावर आहेत, सर्व तुमची जबाबदारी आहे, कसं या जबाबदारी पार पाडणार आहे?
खरं म्हटलं तर एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर साहेब, खासदार साहेब ह्या लोकांनी आणि दिघे साहेब, आम्ही त्यावेळी दिघे साहेबांच्या शाळेत शिकलोय, म्हणजे त्यांच्या ह्याच्यातनंच आलोय. आणि हे जे माझे सवंगडी आहेत हे आम्ही लहानपणापासून तसं बरोबरच होतो. त्याच्यामुळं आमचं एक दुसऱ्यांचं काही जागेवर उल्हासनगरमध्ये असं पॅनलमध्ये 9 वर्ष एक सातमध्ये राहणारा, एक वचनी राहणारा हा 19 पॅनल आहे. याच्यामुळं आणि माझा मुलाचा जर युवराजचा जर बोलले तुम्ही तर त्याचं एवढा त्यांनी त्याची स्वतःची जागा बनवली आहे. तो बापाच्या जीवावर आता राहिलेला नाही. कदाचित असं पण होऊ शकतो का आता जो मला तिकीट 20मध्ये दिला त्याच्यात त्याचाच मोठा हिशा, त्याचं 4 तर त्याने आणलेच, परंतु मला 5वा तिकीट सुद्धा त्याच्या ह्याच्यानेच भेटला, नाही तर कदाचित भेटला नसता, आहे ना.
कौतुक केलं पाहिजे.
कौतुक केलं पाहिजे.
मुलाचा कौतुक करतायत, क्रेडिट त्याला देतायत, यस यस त्याचा आहे असं तुमचं म्हणणं आहे. पण हे सगळे ते सगळे तुमच्या भरोसेवर आहेत, कारण पॅनल 19 आणि 20 या दोन्ही पॅनलची जबाबदारी तुमच्यावर आहे. हा पॅनल कसं तुम्ही राखणार आहे?
पहिलेच धुरंधर आहेत सर्व, मी तर फक्त 7 आहे माझी आणि सर्वच धुरंधर आहेत आणि 7 सीट येणार हे मी शब्द मोठ्या साहेबांना देऊन आलो की 7 सीट आणण्याची जबाबदारी माझी. सर्व धुरंधर आहेत, मी फक्त आहे, नाहीतर सर्व धुरंधर आहेत.
पॅनल 19 आणि 20 हा शिवसेनेचाच आहे असं या उमेदवारांचं म्हणणं आहे. Ajay Sharma, metro news, Ulhasnagar.